नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भरपूर अशा टाइम सेव्हिंग, मनी सेव्हिंगच्या, त्यासोबतच टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आणि या सगळ्या organization च्या टिप्ससुद्धा आहेत. त्यामुळे महिलांचं नक्कीच मनी सेव्हिंग, टाइम सेव्हिंग दोन्हीही होणार आहे. चला पहिल्यांदा बघूया आपण एक organization ची टीप ज्यामध्ये रबर बँड वापरलेला आहे. घरामध्ये इकडे तिकडे जर मुलांचे पेन पडलेले असतील तर नक्कीच खूप जास्त वैताग येतो. ड्रावरमध्ये जरी असतील तरी एकत्रित होऊन ते निवडायला खूप खूप कठीण जातात. कधी पेन्सिल असतात, कधी पेन असतात, तर ते वेगळे करून ठेवण्यासाठी एकतर पाऊच वापरावे लागतात किंवा मग याच्यासोबत आलेलं जे काही प्लास्टिकचं पॅकेट असतं तर ते पॅकेट देखील कालांतराने खराब होतं काही दिवसामध्येच आणि मग ते पेन असतात ते अस्ताव्यस्त पडलेलेच राहतात. तर ते पूर्ण एकत्र होऊ नयेत किंवा पाऊचमध्ये जरी ठेवले तरी एकत्रित राहावेत म्हणून रबर बँडचा वापर करून अशा पद्धतीने याचा बंच करून ठेवू शकतो. असं ठेवल्यामुळे एकतर ऑर्गनाईज व्यवस्थित राहतात आणि हवे तेव्हा आपल्याला मुलांना काढून देता येतात किंवा त्यांच्याजवळ जरी असतील तरी ते व्यवस्थित सापडतात. तर ही झाली टाइम सेव्हिंगची सुद्धा टीप आणि organization ची सुद्धा. पुढची आपली टीप आहे ती बघूया, टाकाऊ पेनाची आहे. यामध्ये जी रिफिल असते तर त्या रिफिलचा वापर आपण इथे रियूज म्हणून करणार आहोत. आजकाल बऱ्याच पेनांमध्ये सगळ्याच रिफिल असतात त्या रियूज करता येण्यासारख्याच असतात. त्यामधल्या रिफिल काढून अशा प्रकारे आपण खिळ्यासारख्या यूज केल्या तर नक्कीच भिंतीवरती एक अशा प्रकारचा खिळा तयार होतो. जिथे माझ्याकडे ऑलरेडी होल होतं भिंतीला, त्यावरती मी ही रिफिल अशी लावलेली आहे. असंही त्या पेनातली रिफिल काहीच कामाची नव्हती, त्यावरती बॅगा वगैरे अडकवून ठेवण्यासाठी मला ती कामी आलेली आहे. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय आता सध्या. आणि इथे माझ्याकडे आहेत खारका आणि खारीक ही अशा प्रकारची वस्तू आहे की जी थोडीशी जरी नरम झाली तरी लगेचच ती खराब होते. त्यामुळे याला व्यवस्थित हवाबंद ठेवायचं असेल तर आपल्याला काही दिवसांमध्ये लगेचच त्या फोडायच्या नसतील आणि तशाच नीट व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवायच्या असतील तर एखाद्या कापडी पिशवीमध्ये त्या ठेवाव्या लागतात. पण आपल्याकडे जर एखादी अशा प्रकारची टोपी वगैरे असेल तर ती टोपी घ्यायची आहे. खूप छान असा याचा यूज आहे, अगदी कापडी पिशवीसारखाच वापर होतो याचा. आणि माझ्याकडे या पडलेल्या टोप्या भरपूर आहेत ज्या नवीनच आहेत आणि यूज केलेल्या सुद्धा नाही. हॉटेलमधून पार्सल आणल्यानंतर जो डबा येतो तर तो सुद्धा इथे रियूज झालेला आहे त्याचा. आणि तो जो बॉक्स आहे त्यामध्ये अशा प्रकारे मी ही टोपी ठेवलेली आहे आणि या टोपीमध्ये खारका भरून आपण व्यवस्थित अशा ऑर्गनाईज करून आणि व्यवस्थित भरून ठेवू शकतो, जेणेकरून एका प्लास्टिकच्या बॉक्सचा देखील इथे रियूज झालेला आहे आणि खूप छान अशी organization ची टीप आपल्याला मिळालेली आहे. अगदी पिशवीसारखा वापर झालेला आहे. फोल्डिंग व्यवस्थित करायचं आहे दोन्ही कॉर्नरचं, त्यानंतर हवाबंद ठेवण्यासाठी याला छान असं याचं टोपण व्यवस्थित लावून ठेवलं की झालं. मग इथे बघू शकता हवाबंद अशा खारका व्यवस्थित पॅक झालेल्या आहेत आणि इथे आपण आता इथे याला व्यवस्थित ठेवू शकतो. या पद्धतीने कुठल्याही घरातल्या किराणा मालातल्या वस्तू तुम्हाला व्यवस्थित पॅक करायच्या असतील तर कुठल्याही डब्यामध्ये टोपीचा वापर नक्कीच करू शकता. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय, म्हणजे वस्तू खराब होणार नाही यासाठी टोपी वापरणं खूप जास्त गरजेचं वाटलं मला. तुमच्याकडे शिल्लक असतील अशा प्रकारच्या टोप्या तर तुम्ही सुद्धा वापरू शकता. आणि पुढची आपली टीप आहे candle आणि अशा प्रकारच्या एखाद्या काटीपिनाची. तर काटीपिन घ्यायची आहे आणि candle वरती ती अशी छान गरम करून घ्यायची आहे.
तर काटीपिन गरम केल्यामुळे त्याने आपल्याला कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तूला होल पाडणं सोपं जातं. म्हणून आपल्याला ही प्लास्टिकची जी बाटली होती त्याचं टोपण घेतल्यानंतर त्यावरती असे होल पाडून घ्यायचे आहेत. मार्केटमध्ये खूप जास्त महाग मिळणाऱ्या रांगोळीच्या ज्या बाटल्या असतात ज्याला अशा प्रकारचे छोटे छोटे छिद्र पाडलेले असतात आणि ती बाटली आपल्याला विकत घेण्यासाठी नक्कीच पैसे वेस्ट करावे लागतात. त्यासाठी घरात ज्या बाटल्या आहेत किंवा प्लास्टिकचे जे काही छोट्या छोट्या भरण्या आहेत तर त्याचा वापर करून देखील घरच्या घरी आपण रांगोळीची बाटली तयार करतोय आणि यातून स्प्रेड होणारी रांगोळी जी असते ती देखील अप्रतिम अशी होते आणि घरच्या घरी एक छान रांगोळीचा डबा तयार होतो. बघू शकता याला फक्त आणि फक्त पिनानेच होल पाडायचे आहे, जेणेकरून असे खूप जास्त आणि दाटसर असे होल पाडल्यानंतर हवी तशी रांगोळी स्प्रेड होते. आणि ही जी बॉटल आहे ही आहे बेकिंग पावडरची. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे याला दाटसर मी होल पाडून घेतलेले आहेत. प्रत्येक वेळी मला काटीपिन जी आहे ती गरम करून घ्यावी लागते. काटीपिनाऐवजी तुम्ही सुईचा वापर देखील इथे करू शकता. तुम्ही नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि समोर घंटी आहे त्यावर देखील क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ जे आहेत ते इझिली पाहता येतील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि इथे आता पूर्ण होल पाडून झालेले आहेत. तर ही बघू शकता बॉटलचे जे झाकण आहे किंवा टोपण आहे तर त्याला छान असे होल पूर्णपणे पाडून झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला रांगोळी भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या कलरच्या रांगोळ्या वेगवेगळ्या जारमध्ये तुम्ही अशा भरून ठेवू शकता आणि मस्त अशा रांगोळीच्या ज्या भरण्या असतात छोट्या छोट्या त्या तयार करून ठेवू शकता, जेणे रांगोळी काढताना ती पटकन आपल्याला स्प्रेड करता येईल. तर मी इथे तुम्हाला काढून सुद्धा दाखवणार आहे रांगोळी. महिलांसाठी अत्यंत युजफुल अशी टीप आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल अशी आशा करते. पूर्ण व्हिडिओ बघा, भरपूर टिप्स अशा मी शेअर केलेल्या आहेत ज्या खूप जास्त महिलांसाठी युजफुल आहेत. इथे रांगोळी तुम्ही बघू शकता, प्लेटमध्ये मी तुम्हाला इथे रांगोळी दाखवलेली आहे काढून. तर खूप मस्त आणि इक्वल अशी ही रांगोळी स्प्रेड झालेली आहे. तर या पद्धतीने आपली ही रांगोळी काढता येऊ शकते आपल्याला वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. आपल्याला घ्यायचे आहे थोडेसे उडीद आणि त्यामध्ये आपल्याला मिसळायचं आहे थोडंसं मीठ. तर हे मिक्स करत असताना मी इथे एका छोट्याशा ट्रिकचा वापर केलेला आहे. तर या डब्यामध्ये मी भरपूर असं मीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मी उडीद ॲड करणार आहे. तर आपल्याला हे मीठ आणि उडीदची एक सोपी अशी ट्रिक बघायची आहे जी खूप जास्त अधूनमधून आपल्याला कामी येऊ शकते आणि आयत्या वेळी आपल्याला भरपूर असं टाईम सेव्हिंग होऊ शकतं. तर इथे मी उडीद आणि मीठ असे व्यवस्थित मिक्स केलेले आहेत आणि हे थोडे थोडे करून आपल्याला काय करायचे आहे, छोटे छोटे एका प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये हे भरून ठेवायचे आहेत. असं केल्यामुळे आयत्या वेळी जेव्हा आपल्याला जायचं असेल शनी मंदिरात वगैरे त्यावेळी यामधली आपल्याला एखादी पुडी सहज उचलता येते आणि ती पॅकेट घेऊन आपल्याला जाता येतं मंदिरात, किंवा आयत्या वेळी आपल्याला उडीद मीठ हे सगळं शोधत बसावं लागत नाही किंवा त्याचं पॅकेट तयार करावं लागत नाही. आयत्या वेळी जेव्हा मंदिरात जात असाल त्यावेळी आपल्याला भरपूर टाईम सेव्हिंग होणार आहे, कारण त्यावेळी पुन्हा एकदा आपल्याला मीठ आणि नंतर उडीद वगैरे हे सगळं शोधून त्याचे पॅकेट तयार करावं लागणार नाही. यासाठी भरपूर टाईम सेव्हिंग होणार आहे महिलांचं, त्यामुळे अत्यंत युजफुल अशी ट्रिक आहे, उपयोगात आणू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणखीन एक पुढे टीप आहे ती सुद्धा नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सगळ्या टिप्स पोहोचतील आणि तुम्हाला देखील त्या आवडल्या तर व्हिडिओच्या शेवटी ना व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत, व्हॉट्सअपला, फेसबुकला कुठेही करू शकता, जेणेकरून ज्या काही टिप्स असतील यामध्ये शिकण्यासारख्या किंवा युजफुल त्या सगळ्या टिप्स तुमच्यापर्यंत इझिली पोहोचतील आणि तुम्हालासुद्धा त्यामधून काही टिप्स ज्या आहेत त्या वापरात आणता येतील. तर इथे बघू शकता मी बनवलेले आहेत पॅकेट सगळे आणि रेडी पण झालेले आहेत. खूप छान वाटते हे आणि इझिली वापर करता येईल याचा. आता मला जेव्हा मंदिरात जायचं असेल तेव्हा सहजच एक पॅकेट घेऊन जाता येईल. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. इथे मी ऑइलची बॉटल घेतलेली आहे. खूपच युजफुल अशी ट्रिक आहे ही, कारण की ही बॉटल होती आणि यावरती ऑइल लागल्यामुळे कालच माझ्याकडून एक बॉटल जी होती ती फुटलेली आहे. त्यामुळे आपण एक सोपी अशी ट्रिक बघतोय जेणेकरून बाटली फुटणार नाही आणि याचा वापर देखील खूप छान पद्धतीने करता येईल आपल्याला. आपण काय करतोय, काचेची बॉटल घरामध्ये मुलं असतील तर त्यांनासुद्धा हँडल करायला खूप जास्त कठीण जाते किंवा मग आपल्याकडून सुद्धा जशी चुकून माझ्याकडून पडली तशी सुद्धा तुमच्याकडून पडू शकते. त्यामुळे पूर्ण असं ऑइलचं नुकसान होऊ शकतं, पैशाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे इथे आपण मनी सेव्हिंगच करतोय, अर्थात आपल्याला व्यवस्थित याला ठेवण्याचं काम करतोय. आणि इथे आपण हे ऑइल पूर्णपणे काढून घेण्यासाठी मी एका पेनाचा वापर केला, जेणेकरून याचं होल मला मोठं करता आलं. आणि ते होल मी असं व्यवस्थित मोठं करून घेतल्यानंतर त्यामधून पूर्ण ऑइल एका प्लास्टिकच्या छोट्याशा बरणीमध्ये ओतून ठेवलेलं आहे. सोपी अशी ट्रिक आहे, जर गरजेची असेल तरच वापरा किंवा तुम्हाला व्यवस्थित हँडल करताना ती कुठेही पडत नसेल, फुटत नसेल तर नक्कीच ही ट्रिक तुम्ही वापरत नाही आणली तरी चालेल. पण इथे माझ्याकडून खूप नुकसान झालेलं आहे, ही बॉटल देखील फुटलेली आहे, म्हणून ही ट्रिक मी तुमच्यासोबत दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आजच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स कशा होत्या नक्की सांगा. कुठली टिप आवडली ते पण कमेंटमध्ये सांगा, कुठून व्हिडिओ बघताय ते सुद्धा सांगा. नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.